Worli मुंबईमध्ये एक हिट अँड रनचं प्रकरण पुढे आलेलं आहे आणि तुमच्याच पक्षाचे नेते, उपनेते आहेत, त्यांचा तो मुलगा आहे, त्यामुळे कुठे असं होतं की त्यांना वाचवण्याचा प्रयत्न तर होत नाही सरकारकडनं.
Rajesh Shah यांना ताब्यात. माझी चर्चा पोलिसांबरोबर झाली सकाळी. खरं म्हणजे कायद्यासमोर सगळे समान, सरकार समोर देखील सगळ्या घटना एक समानतेने आम्ही पाहतो. त्यामुळे ही घटना जी आहे याला काही वेगळा न्याय लागणार नाही, एक वेगळा नियम नाही. जे होईल ते कायदेशीर होईल. कुणालाही पाठीशी घालण्याचं काम पोलीस करणार नाहीत आणि कुणालाही वाचवण्याचं काम पोलीस करणार नाहीत. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, दुःखद आहे आणि म्हणून या घटना वारंवार होऊ नये यासाठी देखील शासन म्हणून नक्कीच यामध्ये गृह विभाग नक्की उपाययोजना करेल. परंतु या केसमध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही एवढंच मी या प्रसंगी सांगतो. कायद्यासमोर सर्व सारखे आहे.
ठाकरे गटाचे नेते पोलीस ठाण्याला पोहोचले, कुठे राजकारण करण्याचा प्रयत्न.
ठीक आहे, आता त्यांची काय, आता विरोधी पक्षाकडे काय दुसरं काम नाहीये. त्यामुळे पहिली गोष्ट तर असं समजण्याचं कारणच नाही की या घटनेमध्ये कोण कुणाला पाठीशी घालेल. जरी तो कार्यकर्ता शिवसेना पक्षाचा असला तरी सुद्धा सर्वांना समान न्याय लागू करण्याचं काम आपलं सरकार, या राज्यामध्ये सर्वसामान्य माणसाचं सरकार आहे आणि या राज्यामध्ये सर्वांना समान न्याय देण्याची भूमिका सरकार.
रात्री.